असलोद येथील ग्रामस्थांच्या लढ्याला यश. गावातील 677 महिलांपैकी 612 मते दारूबंदीला मिळाली आहे. यामुळे या गावातील दारूची बाटली आडवी झाल्याचे म्हटले जात आहे. गावात वाढत्या व्यसनाधीनतेमुळे आणि दारूच्या व्यसनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यासोबत अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. गावातील तरुणांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याने, तरुण मुली विधवा होत असल्याने गावाने दारूबंदीचा निर्णय घेतला होता. दारूबंदी करत असताना कायदेशीररित्या करावी म्हणून दारू सुरू ठेवावी की बंद करावी यासाठी मतदान घेण्यात आले. या मतदानात दारूबंदीच्या बाजूने महिलांनी मतदान केल्याने गावातील दारू बंद होईल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे. असलोद या गावी.